तुम्ही अशा प्रकारे कधी कोथिंबीरच्या वड्या बनवून पाहिल्यात का? तुम्ही नक्की एकदा माझ्या ह्या प्रकारे कोथिंबीरच्या वड्या बनवून बघा, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. नमस्कार, मी सीमा, maze smart kitchen मध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आपण कोथिंबीरच्या वड्या बनवायला सुरुवात करूया.
आज बाजारात गेले होते, चांगली ताजी ताजी हिरवीगार कोथिंबीर भेटली. म्हणलं चला आज कोथिंबीरच्या नवीन वड्यांचा प्रकार बनवूया. तर चला आता मी सुरुवात करते. कोथिंबीर आधी चांगली निवडून इथे घेते, स्वच्छ धुवून घेते, मग आपण सुरुवात करूया. तर बघा, मी कोथिंबीर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. धुवून आता ही आहे ना पुरणाच्या चाळणीत मी नितळत ठेवलेलं आहे, म्हणजे सगळं पाण्यातलं नितळून जाईल. ह्याच्यात जर पाणी राहिलं का नाही, आपण कोथिंबीर धुतल्या धुतल्या लगेचच त्याच्यात पीठ इथे घालत बसलो ना तर काय होतं, ह्याच्यात बेसन पीठ जास्त लागतं. त्याच्यामुळं आपण पाणी नितळून देऊया दोन तीन मिनटं आणि मग बनवायला घेऊया. तर आता कोथिंबीर बघा पाणी निथळलेलं आहे, तर आपण आता वडी बनवायला घेऊया. याच्यात मी एक वाटी बेसन पीठ घालते आणि एक वाटी तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यामुळं वड्या आहेत ना एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत होत्यात. आता ह्याच्यात लसूण आणि मिरचीची पेस्ट घालूया. लसूण आणि मिरची मिरची तुम्हाला किती तिखट लागते त्या अंदाजाने तुम्ही त्याच्यात मिरची घालू शकता. आता याच्यावरच आपण अर्धा चमचा मीठ घालून घेऊया आणि थोडे तीळ घालते. वड्यांना आपल्याला वरनं पण तीळ लावायचे आहेत. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्याच्यावर आपण थोडा ओवा घालून घेऊया आणि थोडं थोडं एकदम पाणी घालत आहे ना पीठ भिजवायचं आपल्याला, एकदम जास्त पाणी नाही टाकायचं. कोथिंबीर जर तुमची जास्त असली ना तर पीठ तुम्ही अजून घालू शकता त्याच्यात. आपल्याला पीठ एकदम घट्ट पण नाही करायचं, कारण आपण ह्या वड्या ताटात बनवणार आहोत. ताटात ताटाला थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्यात हे बॅटर सगळं पसरवायचं आणि त्याची उकड काढून घ्यायची. आता आपण ताटाला ना तेलाचा हात लावून घेऊया. सगळं तेल असं पसरून लावायचं, म्हणजे वड्या चिटकणार नाहीत ताटाला. तेल नाही लावलं तर सगळ्या चिटकून बसतील आणि निघणार पण नाही, सगळे तुकडे होतील. आता ही सगळी कोथिंबीर अशी ताटात पसरून घ्यायची.
जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही करायचं. जास्त जाड केलं तर मग तळताना वरून जळून जातात वड्या सगळ्या. आता आपण हे उकडायला ठेवूया. आता पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यावर मी अशी वाटी ठेवली पाण्यात आणि त्याच्यावर हे ताट ठेवते. आता आपल्याला ह्याच्यावर आहे ना असे तीळ पसरून घ्यायचे. तीळ पसरून झाले, आता ह्याच्यावर ना पॅक असं झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटं असं झाकून ठेवायचं, तोपर्यंत आपल्या वड्या होतील. आता वड्या चांगल्या झालेल्या आहेत बघा, सगळी उकड व्यवस्थित उकडून निघलेली. तर आता आपण हे खाली घेऊन थंड करायला ठेवूया.
आता बघा उकड सगळी थंड झालेली आहे. आता आपण आहे ना ह्याला कट करून घेऊया. तुम्हाला ना कोणत्या साईजमध्ये कट करायचं आहे, कोणत्या शेपमध्ये ते तुम्ही करू शकता, पण एक लक्षात ठेवा, ही उकड पूर्ण थंड होऊन द्यायची, नंतरच कट करायचं आहे आपल्याला, नाहीतर मग सगळे तुकडे तुकडे पडतात आपण गरम ह्याच्यात कट केलं तर. आता मी याला चौकोनी आकार देते आणि आता आपण हे कट करून तळून घेऊया. कोण कोण काय करतं माहिती आहे का, ह्या ह्याच्यात आपण तांदळाचं पीठ वापरलं आहे ना, कोण कोण बाजरीचं पीठसुद्धा वापरतात मळताना पीठ, पण मी याच्यात तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असते तुम्ही बाजरीचं पीठ थोडं घालू शकता, त्याने पण चव छान येते. बघा अशा शेपमध्ये मी वड्या कट केलेल्या आहेत. तर आता आपण तेलात ह्या फ्राय करून घेऊया. आता आपल्याला वड्या तळत असताना का नाही गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. तुम्ही जर स्लो ठेवली ना तर वड्यात तेल खूप राहील आणि जास्त फास्ट गॅस केला ना तर वड्या वरच्यावर नुसत्या करपल्या जातील आणि आतून तशाच एकदम सॉफ्ट राहतील, म्हणून आपण आच मध्यम ठेवूया. तर बघा आपल्याला अशा एकदम खरपूस डार्क गोल्डन ब्राऊन अशा वड्या तळून घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे ना एकदम खुसखुशीत कुरकुरीत लागतात ह्या वड्या. तर बघा किती छान कलर आलेला आहे ह्याला, खूप छान. तर आता वड्या छान तळून झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारीच बेल आयकॉन बटन आहे त्याला प्रेस करायला पण विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगत जावा तुम्हाला रेसिपी आवडली का, कशी झाली, तुम्ही करून पाहिली का. तुम्हाला माझे आणखीन व्हिडिओ पाहिजे असले तर माझी प्रोफाईल चेक करा.